नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या रितेश दादा क्लास घेत आहे आपल्या विशालची. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपले विशालचे जे म्हणजे त्या दिवशी आपल्या ओमकारसोबत विशालनं भांडणं केलं होतं, म्हणजे खूप मोठे भांडणं झाले ते. त्याच्याबद्दल जे आपले रितेश दादा विशालला म्हणाले की तू ना घरामध्ये जे म्हणजे खूप भांडणं करालास आणि तू आवाज ना म्हणजे लई म्हणजे वरी राहिले, तू म्हणजे उगं घरामध्ये चिल्लम चिल्ली करालास आणि घरचं जे आहे माहोल बिघडून टाकालास, हे घरात चालणार नाही. आणि त्या दिवशी तू ओमकारसोबत जे भांडणं केलतास आणि म्हणजे ते भांडणामध्ये जे तू शब्द ते शब्द वापरलास की तुझं आयुष्य गेलं तरी पण तू एक कमिणार नाहीस, असं दोस्त मित्रांनो आपले रितेश दादा विशालला म्हणालेत की तू एक गोष्ट मनाचा नव्हतास, कारण की जे आहे तू म्हणजे असे म्हणजे हे लय खूप वाईट वा पण आहे की तू असे गोष्टी जे आहे म्हणजे कोणाला पण म्हणालास या कोणाला पण असे ताना द्यालास आणि हे घरात बिलकुल चालणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे आपले रितेश दादा जे आहे फुल एकदम क्लास लावत आहे आपल्या विशाल अँग्रीमॅनची. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच द्यावे. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून जावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.